नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये. आणि आज आपल्या वाय डी टॉकमध्ये गेस्ट म्हणून आलेले आहेत प्रोफेसर योगेश आहेर सर.
नमस्कार.
नमस्कार sir. Sir, Pyrans Institute of I B M A, थोडक्यात Institute of Business Management and Administration या ठिकाणी टी पी ओ म्हणून काम बघताय. आज ते आपल्याला महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, कशा पद्धतीने त्यांनी प्लेसमेंटसाठी सपोर्ट मिळवला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ॲज अ अँट्रप्रेनर ते कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवतात याबद्दल आपल्याला सांगणार आहेत. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या प्रोग्राममध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
ग्रॅज्युएट झालं आहे, मुलांनी एम बी ए करायचं, पण आमच्याकडे काय होतं आहे ना, आत्ता आम्ही आधी जॉबला लागतो. आम्ही भरपूर जणं बघितलेले आहेत. मी स्वतः बी I T आहे. माझे भरपूर जण मित्र आधी जॉबला लागले, मग नंतर मॅनेजरचा रोल भेटला, मग तिथे इंक तिथे बघितलं, अरे पोस्ट ग्रॅज्युएशन लागतं आहे, अरे नाही नाही मॅनेजमेंटमधली डिग्री लागते, मग आमचे डोळे उघडतात, मग आम्ही एक्सटर्नल कुठेतरी एम बी एला ॲडमिशन.
एम बी एला ॲडमिशन घेतो.
मग माझा हाच प्रश्न आहे की आधी करिअर सिक सिक्युअर करून मग ते शिकण्याच्या नादी लागायचं की आहे त्या फ्लोमध्ये एज्युकेशन घेऊन चांगलं पॅकेज मिळवायचं, याबद्दल आपण काय बोलाल?
अ, मी अ, याबद्दल मला जर सांगायचं झालं तर जशा नाण्याला दोन बाजू आहेत तशा ह्या प्रश्नाला सुद्धा दोन बाजू आहेत आणि दोन्ही पण बाजू तुम्ही ऑलरेडी सांगितलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आता it is totally depend upon your ideology, म्हणजे मुलाची आयडियोलॉजी काय किंवा मुलगा कसा थिंक करतो.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, काही एखादा मुलगा असेल की जो खूप नॉर्मली गरीब घराण्यातला असेल आणि त्याला आज पैसे कमवणं हे त्याच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं असेल, तर तो काय विचार करेल की फॉर एक्झाम्पल माझी बेसिक डिग्री झालेली आहे, ह्या डिग्री बेस मी आज मार्केटमध्ये जर गेलो, मला जर जॉब जर मिळत असेल तर मी तो जॉब घेऊन टाकेल, कारण त्याच्या त्याच्यासमोर आज महत्त्वाचं काय आहे तर अर्निंग, ते आज त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या डोक्यावरती किंवा खांद्यावरती फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, त्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज कंप्लीट करण्यासाठी त्याला असं वाटतं की मी जॉब करणं पहिलं गरजेचं आहे, तो जॉब करू शकतो.
हम्म.
जॉब करून तुम्ही अर्न अँड लर्न he concept सगळ्यांना माहीत आहे. जॉब करून अर्न करून सुद्धा तुम्ही लर्न करू शकता. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू, काही काही मुलं म्हणतील की नाही, मी पहिल्यांदा काय करेल की एज्युकेशन सगळं पहिलं कंप्लीट करून घेईल आणि एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मग मी काय करेल, मी इंडस्ट्रीमध्ये जाईल आणि मग मी जॉब घेईल.
हम्म.
दोन्ही पण गोष्टी बरोबर आहेत, चुकीचं याच्यामध्ये काहीच नाही आहे. फक्त डिपेंड एवढंच आहे की जो मुलगा एज्युकेशन घेऊन जॉब करायचं म्हणतोय किंवा एज्युकेशन प्लस जॉब करायचं म्हणतो, तो कुठल्या टाईम फ्रेममध्ये आहे त्याच्या, that is more important. तो टाईम फ्रेम त्याने अंडरस्टँड एकदा केला, त्या बेस तो त्याचा डिसिजन शंभर टक्के घेऊ शकतो.
हम्म.